दंडवत प्रणाम. आजचा जो दिवस आहे आपला, हा निश्चितच आपण याला समारोपीय सोहळा म्हणत असतो. मुळात तर पोथी संपत असते तरी त्याला सोहळा का म्हणतात? कारण की या निमित्ताने आपल्या ज्या काही भेटीगाठी होतात किंवा पुढील पोथी कधी होईल किंवा ही पोथी संपते त्याचं एक दुःख असणं हा सुद्धा एक सोहळा असतो. हे जर का दुःख नसेल आपल्या मनात तर त्याला सोहळा म्हणता येणार नाही. आणि माझी निरूपण जे मी बाहेर करायला लागलो, आधी तर मुंबईतल्या मुंबईत चालायचं, पण याची सुरुवात जी झालेली आहे बाहेरचं निरूपण, तेही प्रथम निरूपण माझं विदर्भातच झालं आणि ते वाडीला झालं बरं का. मी सर्वात पहिले नागपूरमध्ये आलो ते वाडीला आलो आणि निमित्त होतं घोगलीचं, घोगलीच्या पोथीचं, आणि त्या अनुषंगाने मग या विदर्भामध्ये माझे अनेक निरूपणं झाले. त्यामध्ये आपण मागच्या वर्षी सगणेबाईंकडे त्यांच्या निमित्ताने वानाडोंगरीमध्ये प्रवेश झाला आणि नंतर मग घाटुर्लेबाईंकडे निरूपण झालं मागच्या याच वर्षामध्ये जानेवारीमध्ये, आणि ही पोथी होती. आणि योगायोग असा आहे की पुलगावच्या पोथीमध्ये सगणेबाई आलेल्या होत्या. त्यांनी विचारलं आमच्याकडे पोथी कराल का? सगणेबाईंकडे घाटुर्लेबाई आलेल्या होत्या. त्यांनी विचारलं आमच्याकडे पोथी कराल का? घाटुर्लेबाईंकडे वितोंडेबाई आलेल्या होत्या. त्यांनी विचारलं आमच्याकडे पोथी कराल का? आता प्रत्येक वेळी हो म्हणताना सगणेबाईंना पहिल्यांदाच बघितलेलं होतं, त्याच्यामुळे पटकन हो बोलायचं, कोण लोक आहेत, तिथले लोक कसे आहेत, सगळं बघावं लागतं. त्यानंतर घाटुर्लेबाईंना पण हो म्हणताना त्याच्यासाठी मी विचार केला, खूप दिवसांनी त्यांना फोन केला मी की ठीक आहे, कारण की त्यांचे घरचे लोक कसे आहेत याचा पण अंदाज घ्यावा लागतो. तसंच परिस्थिती वितोंडेबाईंच्या इथली पण होती की त्यांचे घरचे कोण आहेत, ते साथ देतील का त्यांना वगैरे, सगळं काय प्रश्न होते. परंतु जेवढ्या दिवस या ठिकाणी मी आहे आल्यापासून ते आजपर्यंत त्यांचा पूर्ण जो परिवार आहे, त्यांचा मुलगा आहे, त्यांचे मिस्टर आहेत, मगाशी ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचे सगळे भाऊ आहेत ते तर काही येत नाही समोर, परंतु पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी एकदम चांगलं केलेलं होतं. घाटुर्लेबाईंचा जो परिवार आहे त्यांनी सुद्धा पूर्ण साथ दिली, म्हणून त्या सुद्धा चांगल्या प्रकारे तिथे कार्यक्रम आपला. आणि इथे सुद्धा हा जो वितोंडे परिवार आहे हे पूर्ण सेवा त्यांनी, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिल्या माळ्याला मी राहतोय तर तिथे सगळं त्या गोष्टी मला तिथे जागेवर आणून देणं हे खूप, म्हणजे तुम्ही फक्त पोथीच्या पुरतच येतात तरी आपले पाय दुखतात. यांचं दिवसभर पहिला माळा दुसरा माळा चालू राहतो. आणि या निमित्ताने मला आता म्हणजे मुख्य मुद्दा सांगायचा असा आहे की मागच्या वर्षी आपण सांगितलेलं होतं की मला पाठांतर पाहिजे आणि त्या ह्याच्यानुसार आपण उज्ज्वलाताईंना सांगितलं, त्यांची भरपूर स्तुती झाली, त्यांची दीक्षा लवकर होते का नो आता, आणि त्यांनी सुद्धा ते कष्ट घेतले. मी त्या दिवशी सांगितलं हे परीक्षा घेणं, पेपर काढणं, ते प्रश्न काढणं हे खूप किचकट काम असतं. त्यांच्याकडनं पाठ करवून घेणं हे सुद्धा खूप किचकट असतं, पाठांतर घेणं हे सुद्धा थोडं किचकट असतं. त्यांनी त्या गोष्टी केल्या. आणि सांगायचा मुद्दा असा की जवळजवळ पंधरा लोकांनी पाठांतर दिलंय नऊ प्रकरणाचं, आणि एकदम त्यांना मी पंच्याण्णव टक्के मार्क देईन सगळ्यांना. कोणी संसरणापर्यंत दिलंय पण परफेक्ट दिलेलं आहे, कोणी उद्धरणापर्यंत दिलंय परफेक्ट दिलेलं आहे. त्यांच्या बोलण्यात थोडासा काही घाई गडबड झाली असेल, चूक झाली असेल, ते फक्त ते मनन देत आहेत या भीतीमुळे त्यांना ते शब्द इकडे तिकडे झाले असतील. म्हणजे तुमचे नऊ प्रकरण पाठ झाले याचा तुम्हाला जेवढा आनंद असेल त्याच्यात दसपट आनंद मला आहे. कारण की मी आता तिकडे जाऊन सगळ्यांना सांगेल की या महिलांनी एवढे एवढे वचनं पाठांतर केलेले आहेत. नऊ प्रकरण पाठांतर करणं हे काही सोपी गोष्ट नाही. संवार संसरणामध्ये खूप गोंधळ होतो, पण ते सुद्धा वचनं तुम्ही दिले. आणि सगळ्यात उल्लेखनीय बाब म्हणजे वयस्कर महिलांनी तर दिलेच, पण सगळ्यात वयस्कर महिला आमच्या ते ऐंशी वर्षाच्या कोण आहेत, त्यांनी त्या दिवशी पाठांतर दिलं. त्यांनी जेवढं पाठांतर दिलं तेवढं चांगलं दिलं, एकदम परफेक्ट. ते बोलले की मी आजपर्यंत हे पाठांतर केलं, आज ऐंशी वय आहे, ऐंशीव्या वयी त्यांनी सूत्रपाठ हातामध्ये घेतलेला आहे. आमचं म्हणणं तेच आहे की महानुभाव पंथीय लोकांनी सूत्रपाठ हे हातामध्ये घेतलं पाहिजे. त्यांना खूप उशीर झाला, परंतु त्याच्या आधी आपण घेतलं पाहिजे. आणि सगळ्यात कमी वयाचं म्हणजे चैतन्य होता, चैतन्याने पाठांतर दिलं. तो म्हणाला कधी लॉकडाऊन मध्ये मी ते पाठ केलेलं, पण त्यांनी सुद्धा पाठांतर तर दिलंच, पण दोन दिवस तीन दिवस पोथीला आला, तो शाळेमुळे येऊ शकला नाही, तर त्यांनी काल पेपरला पण तो बसलेला होता. म्हणजे अशा पद्धतीने दोन्ही वयोगट आहेत, एक छोटा वयोगट आहे, मोठा वयोगट आहे, दोन्हींनी ते पाठांतर दिलेलं आहे. आणि आपल्या या सत्संगाची, निरूपणाची, पोथीची प्रगती होत आहे. तुम्ही जरी मला काही ज्ञानाचा सागर वगैरे काही जरी म्हणत असले तर ऍक्च्युली तसं काही नाहीये. मी एक सर्वसाधारण व्यक्ती आहे, मला खूप काही येत नाही, पण जेवढं येतं तेवढं चांगलं येतं. मला खूप काही येत नाही, पण जेवढं पण मी हातामध्ये तो विषय घेतो वगैरे. आता उद्या परवापासनं पाच तारखेपासनं बोरगाव रेमंडला निरूपण आहे, पहिल्यांदाच मी जाणार आहे. मला थोडं धाकधूक आहे, कसं होईल काय होईल, पण तिथे एकदा मी सुरुवात केल्यानंतर देव सुचवतात, परंतु त्याच्यानंतर मी ब्लँक असतो परत. परंतु या ठिकाणी आपल्या पहिल्या पोथीपासूनच खरं तर एक गोष्ट मी या पोथीमध्ये मिस केली की मागच्या वर्षी जी पोथी झाली आपल्या जानेवारीमध्ये, त्याच्यामध्ये काय होतं, पोथी पण व्हायची आणि संध्याकाळी वेगवेगळ्या विभागात निरूपण असायचं, प्रश्न उत्तर असायची. ते या वर्षी झालं नाही. तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला जेवढा लाभ होतो त्याच्यापेक्षा काही पटीने मला लाभ होत असतो बरं का. आमचे काही श्रावक जे आहेत ते त्या प्रश्न उत्तरांच्या प्रतीक्षेत असतात की असे सुद्धा उपयोग होतो. तर आपल्या या सत्संगाची पोथीची निश्चितच प्रगती होत आहे. पहिली पोथी आपली ग्राउंड फ्लोअरला झालेली होती, दुसरी पोथी पहिल्या माळ्याला झाली होती, तिसरी पोथी सेकंड फ्लोअरला झालेली. आता पुढची जी पोथी आहे ते चौथा माळा कोणाकडे असेल ते आता बांधून घ्या, नसेल तर तिकडे होईल. हे कसं आहे, आपण देवातलं आणि आपलं अंतर कधी कमी कमी होत आहे, वर आपण चाललेलो आहोत. अर्थातच या ठिकाणी निश्चितच हा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीने चांगला झाला. जेवढी उपस्थिती असते तेवढं मलाही बोलायला चांगलं वाटतं. आपल्या सर्वांना पुढील धर्मकार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व उपस्थित सर्वांचे धन्यवाद मानतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.